शेतकरी बांधवांनो, जून महिन्यामध्ये चांगला पाऊस पडलेला, पण त्या ह्याच्यावर पेरणी झाल्याच्या नंतर पावसाचा जो आहे तो बऱ्यापैकी खंड पडलेला. काही ठिकाणी आदळून पाऊस पडल्यामुळं रानं जे आहेत ते गच्च आलेले आहेत. तर अशा ठिकाणी बियाणं जे आहे ते भंडारण्याची शक्यता असते. म्हणजे आतमधल्या आतमध्ये जमिनीमध्ये जे आहे वरचा जो काही कठीण थर झालेला आहे पापुद्र्याचा, पापुद्रा जर काही आलेला आहे तर त्याच्यामुळं काय एखाद्या वेळेस बी आतमध्येच विसरून जायची शक्यता असते. तर ते होऊ नये, सगळेची सगळं नावचे नाव पेरलेलं बी उगून यावं ह्याच्यासाठी एक शेतकऱ्यांनी महोदयाने मागे जे आहे ते आपल्याला दिसतोय तो प्रयोग केला आहे. हा काय प्रयोग आहे, स्प्रिंकलर इरिगेशनचा वापर केला आहे, पण ह्याच्यामध्ये वापरत असताना त्यांनी त्याचे जे काही वरचे जे काही हे आहेत तर ते जे आहे ते बटरफ्लाय स्प्रिंकलर इरिगेशनचं जे आहे तिथं त्यांनी वापर केला आहे, नोजल जे आहेत ते त्याचा. तर हे कशासाठी केलं हे विचारू आपण. काका, तुमचं पूर्ण नाव काय?
रामराम, बाळासाहेब बाबुराव पवार, राहणार देवळा, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड.
हां हां. आता हे जे तुम्ही बटरफ्लाय स्प्रिंकलर जे आहे ते लावलेलं आहे, तर हे काय कारण काय आहे?
ह्याचं कारण एवढंच आहे की जे आपण बी पेरलेलं आहे आणि मध्यंतरी ओल होती, ओलीनंतर पुन्हा हे मध्यंतरी एक पाऊस पडला मोठा, वरची पापुद्री ही जाड झाली आणि त्या जाडी खालून बी आला वर उगवण शक्तीला जास्त ताकद लागून इझी वर यावं ह्या कारणास्तव हे थोडंसं एक एक तास भिजवून
हां हां. बर. हम्म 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 हम्म. म्हणजे रानातले ढेकळं ही जी आहेत हे मऊ होण्याच्या अनुषंगाने जे आहे ते तुम्ही हे केलेलं आहे.
मऊ होण्यासाठी त्याच्या खाली जे अडकलेले बी आहे ते सुद्धा जोमाने वर यावं ह्या कारणास्तव आपण हे लावलेलं आहे.
हां. बर, मग आता हे किती नोजल तुम्ही लावलेले आहेत?
आत्ता मी माझी 5ची मोटर आहे, त्या 5च्या मोटरमध्ये सरासरी 20 चालते, पण माझ्याकडे अवेलेबल 18च होते, तर मी 18 नोजल लावून त्याच्यावर चालू आहे माझं.
हम्म हम्म. बर, आता हे जे काही नोजल आहे, बटरफ्लाय नोजल जे आपण म्हणतोय, तर हे कितीमध्ये बसलं तुम्हाला?
हे वैयक्तिक खालचं स्टँड आहे ते अगोदर आणलेलं होतं, पण हे वरचं जे सेट प्लॅस्टिकचं आहे ते 60 रुपयाला एक पीस मिळतो.
हम्म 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 हम्म. हो.
आता घेण्यावरती कुठलं दुकानदार एखादा 40ला देईल, कोणी 50ला देईल, त्यांच्या मार्जिनप्रमाणे ते विकतील आपल्याला, पण 60च्या पुढे ह्याची किंमत नाही.
बर बर. हां हां हां. बरं, आता ही जी आहे हे तुम्ही आणलं होतं कशासाठी?
ही कोथिंबीरसाठी आणलं होतं, कोथिंबीर उगवण्यापुरतंच ह्याचं काम आहे.
कोथिंबिरीसाठी आणली. बर, असं आहे.
कोथिंबीर उगवल्यानंतर पुन्हा ते रेन पाईपाचं काम आहे.
बर, म्हणजे रेन पाईपाचं काम हे नाही का करत?
ही रेन पाईप कारण ह्याचे पानं मोठे आहेत, सोयाबीन ही जात ही मोठी पानाची आहे, त्याला पुन्हा हाईट देत नाही, म्हणजे खालून पाणी वर येत नाही.
हां हां हां. सोयाबीनचे. हो. हां हां.
रेन पाईप बारीक असतं, सुईसारखं पाणी येत असतं बाहेर, तर त्याचा ह्याला म्हणजे तिथंच अडकून तिथं जागेवर पडेल,
बर. हो हो. म्हणजे ही फक्त पहिल्यांदा जी काही दुसरं स्प्रिंकलर आपण नोजल वापरतो ती आदळून पाणी पडतंय.
जे आदळून पडतं, ह्याचं पाणी आदळून पडत नाही,
हां. पेरणी केल्या केल्या कोथिंबीर जी आहे ते ह्याच्या पाण्यानं समजा ही ह्यानं जर पाणी दिलं तर रान जे आहे ते व्यवस्थित मऊ राहतंय.
मऊ राहते आणि ढेकळं होत नाही, त्याची समजा पापुद्रा मोठा होत नाही, काय नाही.
हां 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 हां.
आणि रेन पाईप नंतर लावला 15-20 दिवसाच्या नंतर तर रेन पाईप चालतो, कारण त्यावेळेस पानं बारीक असतात, त्याला रेन पाईप लागतो.
हां हां हां.
पानं मोठे झाल्यानंतर ह्याचं काम नाही, ही बंद करायची.
मग आता हे रेन पाईपासाठी वेगळे पाईप घ्यायचे नाही, इथंच ही जी काही तुम्ही लावलेली तुट्ट्या आहेत त्यालाच लावायचे आहे का नाही?
त्याच पाईपाला आपण तुट्या लावलेल्या आहेत. ही पाठीमाग माझा सट आहे,
हां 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 हां. ह्या अशा प्रकारच्या तुट्ट्यासुद्धा आपण जे आहे ते कोथिंबीरच्या वेळेस जे आहे ते आपण ह्याच पाईपाचा वापर. लिकेज होत आहे का नाही?
लिकेज होत नाही, काही होत
आता इथं जे दिसायला ते एवढं प्रेशर असताना सुद्धा कुठल्याही प्रकारचं लिकेज काही दिसेना गेलं इथं, आहे का नाही?
नाही. नाही,
तर आता अशा पद्धतीत किती म्हणजे हे पाणी किती भिजवते रान एका टायमाला?
आता हे एक साईडला 20 फूट आणि दुसऱ्या साईडला 20 फूट, असं टोटल 40 फुटाचं रुंदी धरते ते रुंदी,
रान धरतंय म्हणायचं. हां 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 हां. असं जे आहे म्हणजे ते मध्यभागातून इकडं जे आहे ते 20 फूट येत आहे आणि इथून पलीकडं जे आहे ते 20 फूट, असं एक सट पूर्णपणे जर म्हणलं तर 40 फूट रान जे आहे ते भिजवीत आहे अख्खं.
आणि इकडे 20 फूट. हां, 40 फुटाचं भिजवते. हां,
आणि दुसरा विषय जवळपास सोयाबीनच्या इकडच्या म्हणजे वारं जर असं असेल, वारं असं असेल तर इकडचे 13 काकऱ्या आणि पलीकडच्या 16-17 काकऱ्या जे आहे ते तिथं भिजवीत आहे.
17-18 काकडे भिजवते. हां, आरामशीर भिजवते.
तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीनं आपण पाणी व्यवस्थापन जे आहे ते करू शकतो. जिथं जिथं पावसाचा मोठा खंड आहे आणि रोपं जे आहे ते सोयाबीनचे लहान आहेत, तर ह्या स्प्रिंकलर इरिगेशनचा जो आहे तो तुम्ही बटरफ्लाय स्प्रिंकलर इरिगेशन याला म्हणतो आपण, त्याचा निश्चित जे आहे ते वापर करू शकतो आणि त्या माध्यमातून जे आहे ते आपण पाणी व्यवस्थापन जे आहे ते आपल्या पिकाचं करू शकतो.